उत्तरे सांगा एका शब्दात. ताठ कण्याचा मानव.
Homo erectus.
ताठ करण्याच्या माणसाला काय निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते?
अग्नी.
शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम कोणत्या देशात सापडले?
जर्मनी.
कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा कोणत्या देशाच्या परिसरात मिळाला?
केनिया.
बरोबर आहे. ताठ कण्याचा मानव कशासारखी हत्यारे बनवत असे?
हातकुऱ्हाड.
बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाई?
क्रोमॅग्नॉन.
बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे काय काढू लागला?
चित्रे.
शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून काय साधत असे?
संवाद.
बुद्धिमान म्हणजे काय?
सेपियन.
सेपियन, बरोबर आहे. शक्तिमान मानवाने आपली हत्यारे कशापासून बनवली?
दगड.